नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडीचे परिपत्रक आलं आहे. या परिपत्रकमध्ये काय देण्यात आले, विषय काय आहेत, हे सविस्तर आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या सेविका आणि मदतनीस ताईंना सेंड करा, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना याच्यात या परिपत्रकमध्ये काय अपडेट आले आहेत ते त्यांना कळेल. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही, फक्त सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, वेळोवेळी तुम्हाला अपडेट मिळत राहील. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती यांच्याकडून एक निवेदन पत्र काढण्यात आले. या निवेदनाद्वारे महाराष्ट्र राज्यात आंदोलन होणार आहेत, कोणत्या दिवशी आंदोलन आहे आणि सर्व अंगणवाडी जे जे संघटना आहे ते संघटना सर्व मिळून हे निवेदनपत्र तयार केले. या निवेदनपत्रामध्ये काय काय मागणी करण्यात आले हे सर्व डिटेलमध्ये आपल्याला बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका. तुम्ही भरपूर असं आंदोलन पाहिलं असेल आणि त्या आंदोलनामध्ये कोणकोणते मुद्दे मांडणी केली जाते आणि या आंदोलनामध्ये कोणकोणते मुद्दे मांडणी केले जाणार आहेत आणि एकूण सात संघटना आहेत, ते संघ सर्व संघटना मिळून हे निवेदनपत्र तयार केले आहे. आठ दहा दोन हजार पंचवीसला हे निवेदनपत्र तयार केले, राज्य सरकारला दिले आहेत. कोणत्या दिवशी आंदोलन होणार आहेत तर बघा, विषयसुद्धा देण्यात आले. प्रोत्साहन भत्ता सरसकट मानधनात वर्ग करणे, एफ आर एसमधील अडचणी, पोषण ट्रॅकर ॲपमधील अडचणी, दरमहा पेन्शन ग्रॅज्युटी इत्यादी मागण्या मंजूर व्हाव्यात. याकरिता चौदा दहा दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदान मुंबई येथे सकाळी साडेदहा पासून भव्य मोर्चा व तीव्र निदर्शनाबाबत या ठिकाणी हे निवेदनपत्र तयार करण्यात आले. तर आता सर्वांची सेविका आणि मदतनीस ताईंचं सध्या प्रॉब्लेम काय आहेत, प्रोत्साहन भत्ता. आता प्रोत्साहन भत्ता हे सरसकट मिळत नाही त्यांना, किती टक्के कोणत्या कामाला काम के आपण काम केलं असेल त्या टक्केवारीनुसार त्यांना प्रोत्साहन भत्ता दिला जात आहे. काही सेविका आणि मदतनीस ताईंना अजूनपर्यंत प्रोत्साहन भत्ता मिळाला नाही. हे सर्व आणखी आपल्याला सविस्तरमध्ये मुद्दे बघायचे, कोणकोणते मुद्दे आहेत. आम्ही महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने खालीलप्रमाणे नम्र निवेदन करीत आहे. दिनांक चार दहा दोन हजार चोवीस रोजी रा राज्य शासनाने अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या मानधनात अनुक्रमे तीन हजार दोन हजार वाढ माहे ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून अंगणवाडी सेविकांना दोन हजार व मदतनीसांना एक हजार कामावर आधारित प्रोत्साहन भत्ता मंजूर केलेला आहे. परंतु केंद्र शासनाने अंगणवाडी सेविका व मदतनीसांची नियुक्ती ही ठोक मानधन व ठराविक वेळ यानुसार केलेली आहे. त्यामुळे दोन हजार व हजार प्रोत्साहन भत्त्याची रक्कम त्यांच्या नियमित मानधनात वर्ग करून अंगणवाडी सेविकेला पंधरा हजार व मदतनीसाला आठ हजार पाचशे दरमहा मानधन देण्यात यावे. हा पहिला मुद्दा आहे. अठरा जिल्ह्यात आहे माहे ऑक्टोबर दोन हजार चोवीस या महिन्यात प्रोत्साहन भत्ता देण्यात आलेला आहे, परंतु बहुतांश अंगणवाडी सेविका व मदतनीसांना प्रोत्साहन भत्ता मिळाला नाही.
काम करूनही प्रोत्साहन भत्ता मिळाला नाही, मिळत नसल्यामुळे त्यांच्या मनात नाराजी निर्माण झालेली आहे. प्रोत्साहन भत्त्याबाबत संपूर्ण राज्यभरात गोंधळ निर्माण झाला आहे. तरी त्यांचा फेर आढावा घेऊन ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीसांना सरसकट प्रोत्साहन भत्ता देण्यात यावे, असं या दुसऱ्या मुद्द्यामध्ये म्हटलं आहे. तर बघा, सेविका आणि मदतनीस ताईंना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, सर्वांना समजेल. ते यूट्यूबला वेगवेगळे व्हिडिओ बघून तिथे कन्फ्युजन होत आहे. तर या हा व्हिडिओ जर शेअर केला तर चौदा दहा दोन हजार पंचवीसला जे आंदोलन आहे त्या आंदोलनामध्ये हे सर्व या ठिकाणी मागणी केली जाणार आहे. तुम्हाला जर सेविका आणि मदतनीस ताईला जमत असेल त्या आंदोलनामध्ये जाण्यास तर नक्कीच जा, तुमचं प्रॉब्लेम नक्कीच सॉल्व्ह होणार आहे. दुसरा मुद्दा आहे, एफ आर एसचे काम करण्यामध्ये प्रचंड अडचणी येत आहेत. त्या सर्व अडचणी सोडाव्यात व टी एच आर वाटप केल्याची नोंद पोषण ट्रॅकर ॲपमध्ये घेण्यासाठी सोपी व सुटसुटीत यंत्रणा करावी. नेटवर्क किंवा ओ टी पी न मिळाल्यामुळे एफ आर एसचे काम होत नाही. त्याला अंगणवाडी सेविकाला सेविकांना जबाबदार धरून त्यांच्यावर मानधन कपात करणे, नोटिसा देणे अशी कारवाई चालू आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका प्रचंड तणावाखाली आहेत. तेव्हा तणावमुक्त वातावरणात काम करण्याची व्यथा उपलब्ध करून द्यावी, असं दुसऱ्या मुद्द्यामध्ये मागणी करण्यात आले. शासनाने दिलेल्या मोबाईल फोन, सिम कार्ड व डेटा रिचार्जमध्ये एफ आर एसचे काम होत नस नाही. त्यामुळे चांगल्या क्षमतेचे महाग मोबाईल फोन स्वतः अंगणवाडी सेविका विकत घेऊन त्यात स्वतःचे सिम कार्ड घालून स्वतःच्या खर्चाने डेटा रिचार्ज करून एफ आर एस करण्याची जबरदस्ती अंगणवाडी सेविकेला केली जात आहे. असे करूनही लाभार्थ्याकडे मोबाईल फोन नसणे, आधार जोडणी नसणे किंवा ओ टी पी देण्याची असमर्थता आदी समस्यामुळे एफ आर एस होऊ न शकल्यास अंगणवाडी सेविका सेविकांना मानधनात कपात करण्याची आणि लाभार्थ्यांना आहार बंद करण्याची धमकी दिली जाते. लाभार्थ्यांचा आहार बंद करणे हा अन्न सुरक्षा कायद्याचा भंग असून त्याबाबत कोणी तक्रार केल्यास अंगणवाडी सेविकावर कारवाई होण्याची शक्यता नाकारता येत नाही. लाभार्थ्यांचे एफ आर एस होत नाही म्हणून लाभार्थ्याला आहारपासून वंचित ठेवू नये. तिसरा मुद्दा आहे, पोषण ट्रॅकर ॲपची नवनवीन आवृत्ती दरमहा निघत आहे. त्यामुळे त्यात झालेले नवीन बदल अंगणवाडी सेविकांना समजण्यास कठीण जात आहेत. तेव्हा अंगणवाडी सेविकांना पोषण ट्रॅकर ॲपचं संपूर्ण प्रशिक्षण त्यांना जोपर्यंत चांगल्या पद्धतीने समजत नाही तोपर्यंत द्यावे. चौथा मुद्दा आहे, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवा समाप्तीनंतर दरमहा पेन्शन देण्यात यावी ही मागणी केली अनेक वर्ष परते प्रलंबित आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दरमहा पेन्शन देण्याचा प्रस्ताव योग्य असून तो कॅबिनेटमध्ये सादर करण्यात आला नाही असे आम्हाला वारंवार सांगण्यात आले आहे. परंतु पेन्शनविषयकचा प्रस्ताव अद्यापही सादर केला नाही ही वस्तुस्थिती आहे. तर पेन्शनचा प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर सादर करून पेन्शनचा जी आर त्वरित करण्यात यावा.
पाचवा मुद्दा आहे, माननीय सर्वोच्च न्यायालय पंचवीस चार दोन हजार बावीस बावीस रोजी अंगणवाडी कर्मचारी ग्रॅज्युटी मिळण्यास पात्र आहेत असा निर्णय दिला आहे, परंतु महाराष्ट्र राज्यात त्याची अंमलबजावणी अद्यापही झाली नाही. त्याची अंमलबजावणी करण्यात यावी ही विनंती. ग्रॅज्युटीच्या रकमेमध्ये एकरकमी सेवा समाप्ती लाभाची रक्कम समाविष्ट करून ग्रॅज्युटी देण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन आहे. शासनाच्या या विचाराधीन आम्ही सहमत नाही. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी व एकरकमी सेवा समाप्ती लाभ स्वतंत्र देण्यात यावे अशी आम्ही मागणी करीत आहोत. व्हिडिओला स्किप करू नका आणि सेविका मदतनीस ताईंना जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. सहावा मुद्दा आहे, प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेचं काम करण्याची सक्ती अंगणवाडी सेविकांना करण्यात येत आहे. पोषण ट्रॅकर ॲप व एफ आर एसमुळे अंगणवाडी सेविकावर सध्या प्रचंड कामाचा ताण आहे. अंगणवाडी सेविकांना त्यांचे मूळ काम करण्यास वेळ मिळत नाही. इतर कामे लावल्यामुळे अंगणवाडीचा मूळ कामावर त्याचा वि विपरीत परिणाम होत आहे. पूर्वी प्रधानमंत्री मातृत्व योज वंदना योजना ही आरोग्य खात्याकडे होती. आशा स्वयंसेविका योग्य प्रकारे काम करत होत्या, त्यामुळे सदरील योजना ही आरोग्य विभागाकडेच देण्यात यावी, ठेवण्यात यावी. प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेची माहिती इंग्रजी भाषेत ऑनलाईन भरण्या भरायची आहे. बहुतांश अंगणवाडी सेविकांना इंग्रजी येत नाही, त्यामुळे अंगणवाडी सेविकांना ते फॉर्म भरणे शक्य होत नाही. या अंग अगोदर नोंदणी केलेल्या लाभार्थ्यांना पैसे मिळाले नसल्यामुळे नवीन लाभार्थ्यांचे अंगणवाडी सेविकांना सहकार्य करत नाहीत. परिणामी अंगणवाडी सेविकाकडून प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेचं काम अंगणवाडी सेविकाकडून होत नाही. याचा विचार करून प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेचं काम अंगणवाडी सेविकांना लावू लावण्यात येऊ नये. सदर कामाची सक्ती केल्यास त्यावर अंगणवाडी सेविकावर बहिष्कार टाकतील. सातवा मुद्दा आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचं पात्रता अपात्रता निष्कर्ष अनुषंगाने लाभार्थी तपासणी करण्याचं संरक्षण अंगणवाडी सेविकांना लावण्यात येत आहे. या संरक्षणात एखादी लाडकी बहीण अपात्र झाल्यास ती लाडकी बहीण व तिच्या घरच्या मंडळीसोबत कायमची वैरभावना निर्माण होईल. तसंच अंगणवाडी सेविकेला गावात किंवा शहरात काम करणे कठीण होईल. भविष्यकाळात याचा राग मनात धरून अंगणवाडी केंद्रात राजकारणसुद्धा येण्याची शक्यता नाकारता येत नाही. याचा विचार धरून विचार करून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे फेर संरक्षण करण्याचे काम अंगणवाडी सेविकांना लावण्यात येऊ नये. सदर कामावर अंगणवाडी सेविका बहिष्कार घालत आहे. थकीत T T A D A, इंधन बिल, सिम कार्ड रिचार्जसाठी पैसे देण्यात यावे. नववा मुद्दा आहे, केंद्र शासनाकडून मिळणारा पोषण ट्रॅकर, प्रोत्साहन भत्ता, सी बी सी बी एचे पैसे देण्यात यावे. दहावा मुद्दा, बऱ्याच अंगणवाडी सेविकांना सिम कार्ड दिलेले नाही. काहींना सिम कार्ड दिले आहेत परंतु ते कार्यान्वित झालेले नाही. तरी ज्या भागात ज्या कंपनीचे नेटवर्क उपलब्ध आहे त्याच कंपनीचे सर्वा सर्वांना सिम कार्ड देऊन ते कार्यान्वित करावे. अकरावा मुद्दा आहे, तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सेवा समाप्त झालेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवा समाप्तीनंतरचा लाभ दे त्वरित देण्यात यावा. बारावा मुद्दा आहे, अंगणवाडी कर्मचारी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दोन हजार रुपये भाऊबीज दे भेट देण्यात येते, त्यात वाढ करून ती पाच हजार रुपये दरवर्षी दिवाळीपूर्वी देण्यात यावे. वरील मागण्या मान्य कराव्या. यासाठी चौदा दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजेपासून आझाद मैदान येथे आंदोलन होणार आहे. म आझाद मैदान मुंबई येथे भव्य मोर्चा व तीव्र निदर्शन आयोजित आले आयोजित करण्यात आलेले आहे. वारंवार मोर्चे, धरणे, आंदोलन करूनही प्रश्न सुटत नसल्यामुळे राज्यातील दोन लक्ष दहा हजार अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मनात शासन व प्रशासन प्रती तीव्र असंतोष व नाराजी निर्माण झालेली आहे. वरील मागण्यावर कृती समितीसोबत चर्चा करून मंजूर करण्यात यावी ही विनंती. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती, विविध संघटनेचे पदाधिकारी आहे या ठिकाणी, त्यांची सिग्नेचरसुद्धा आहे आणि त्यांचं नावसुद्धा आहे. हे सर्व संघटने मिळून हे निवेदनपत्र तयार केले, कारण अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंना जो प्रोत्साहन भत्ता अडथळा येत आहे, टी एच आर चा अडथळा येत आहे, भरपूर असं प्रॉब्लेम येत आहे, ते प्रॉब्लेम या निवेदनामध्ये म्हटलं आहे. आपण जसं आंदोलन होतं मागच्या वेळेस, त्या आंदोलनामध्ये वेगळे मुद्दे होते, थोडंफार या ठिकाणी सेम टू सेम आहे, बट या ठिकाणी जास्त काय दे भर देण्यात आले, प्रोत्साहन भत्तावरती देण्यात आले. कारण जो प्रोत्साहन भत्ता लागू झाला आहे तो प्रोत्साहन भत्ता अजूनपर्यंत काही जिल्ह्यामध्ये मिळाला आहे तर काही जिल्ह्यामध्ये मिळाला नाही, तर काही सेविका ताईंना तर कमीच मिळाला, तर काही सेविका ताईंना अजूनपर्यंत कुठलाही एक रुपयासुद्धा त्यांच्या मिळाला नाही. तर जास्तीत जास्त सेविका आणि मदतनीस ताईंना हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही समजेल की आज जे अंगणवाडी संघटना आहे, अंगणवाडी कर्मचाऱ्यांची जी संघटना आहे ती संघटने मिळून आता कोणती मागणी केली जा जात आहे. आणि जर तुम्हाला जमलं तर त्या ठिकाणी निश्चितच तुम्ही सेविका आणि मदतनीस ताई त्या ठिकाणी आझाद मैदान येथे तीव्र आंदोलनासाठी तुम्ही जाऊ शकता. चौदा पाच दोन चौदा दहा दोन हजार पंचवीसला आंदोलन आहे. आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.